Hello मैत्रिणींनो, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओ बघायला आला आहात, तर आज मी तुमच्याशी अशा माझ्या काही दहा सवयी आहेत ज्यामुळे खरंच माझं आयुष्य खूप बदललं, माझ्या डेली रुटीनमध्ये खूप जास्त बदल झाला, माझ्या स्वतःमध्ये खूप बदल झाला आणि ते सगळे बदल खूप चांगले आहेत. तर काय बदल आहेत आणि काय अशा सवयी आहेत हे एक एक करून आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. Habit number one, stop browsing phone in the morning. आपल्यापैकी बरेच जण असे असतील ज्यांना सकाळी उठल्यानंतर फोन बघायची सवय आहे आणि थोडा वेळ नाही तर बराच वेळ फोन आपण बघतो. तर ही सवय मलाही होती. सकाळी उठल्यानंतर मीही फोन बघायचे, बऱ्याचशा गोष्टी बघायचे आणि त्या ज्या गोष्टी होत्या त्या वेस्ट ऑफ टाईम होत्या. जर खरंच खरंच तुम्ही व्हॅल्युएबल काही बघत असाल किंवा वाचत असाल तर व्हेरी गुड. पण आजकाल सोशल मीडिया इतका वास्ट झाला आहे, इतका आपल्याला काही शिकायलाही मिळतं, पण बरेच वेळा आपला टाईम वेस्टही होतो. तर तुम्ही काय करताय हे तुम्ही पहिले ओळखा. जर खरंच तुमचा तो वेळ सकाळचा, ती गोष्ट जर खूप इम्पॉर्टंट असेल तर खरंच त्याकडे जा. पण तुम्हाला माहिती आहे की मी कशाबद्दल बोलते, जर त्या गोष्टी तुम्ही करत असाल तर सकाळचा फोन बघणं टाळा. सकाळी लवकर उठत असाल तर व्हेरी गुड. मी स्वतः लवकर उठत नाही, त्यामुळे ते सजेशन मी तुम्हाला देऊ शकत नाही. शाळेमुळे थोडंसं लवकर उठावं लागतं आणि आता तर फोन बघायलाही वेळ मिळत नाही. पण ही जर सवय तुम्हाला अजूनही असेल तर ती सवय आत्ताच्या आत्ता लगेच सोडा. त्यामुळे तुमचा बराचसा वेळ वाच वाचतो आणि सकाळी सकाळी आपण जे बघतो सोशल मीडियामुळे, स्टेटसमुळे, त्यामुळे आपली सुरुवात कदाचित चुकीचीही होऊ शकते, कारण आपल्या डोक्यात जे आपण बघतो तेच सगळे विचार असतात. त्यामुळे काहीच न बघता आपल्या दिवसाची सुरुवात जर चांगल्या पद्धतीने केली तर आपल्यासाठी चांगलं आहे. Habit number two, do exercise daily. आपण गृहिणी सकाळी उठलं आणि किचनमध्ये गेलं की किचनमधून आपला पाय काही निघत नाही. सकाळचा डबा करणे, मुलांची तयारी, नाश्ता, जेवण या सगळ्या गोष्टीमध्ये भरपूर वेळ जातो. पण त्यातूनही आपण सकाळचा अर्धा तास आपल्यासाठी काढला, एक्सरसाइज करा, वॉक करा, मेडिटेशन करा, जिमला जा. जिमला जायसाठी थोडासा जास्त वेळ लागतो, पण शक्य होत असेल तर तेही करा. किंवा मग घरच्या घरी आपण बऱ्याचशा एक्सरसाइज यूट्यूबवर बघून करू शकतो. काही आजार झाल्यानंतर किंवा काही दुखल्यानंतरच आपल्याला एक्सरसाइज करायचं आहे. प्लीज असं करू नका. पस्तीशी चाळीशी ओलांड ओलांडली ना की या गोष्टींचं महत्त्व आपल्याला कळतं की किती महत्त्वाच्या या गोष्टी आहे. म्हणून थोडासा वेळ काढा आणि जेव्हा तुम्ही या एक्सरसाइज कराल ना, पूर्ण दिवस तुम्हाला स्वतःला एनर्जेटिक फील होईल आणि फ्लेक्झिबिलिटीही तेवढीच मिळेल. म्हणून थोड्यापासून सुरुवात करा आणि त्याची सवय आपोआपच लागेल. Habit number three, personal care किंवा पर्सनल हायजीन. आता हा टॉपिक इतका वास्ट आहे ना की यावर कितीतरी व्हिडिओज बनू शकतात, पण सिम्पल अगदी पाच मिनिटात आंघोळीनंतर किंवा रात्रीच्या वेळी तुम्ही स्किन केअर तर करूच शकता. त्यानंतर बरीच अशी पॉईंट्स आहेत, पण आत्ता फक्त मी आंघोळ केल्यानंतर तुम्ही काय स्वतःची पर्सनल केअर करायची हे सांगणार आहे. त्यानंतरही आपला जो दिवस आहे आपण प्रेझेंटेबल राहणं ना खूप महत्त्वाचं असतं. जरी आपण स्वयंपाक करत असलो, घरातली कामं करत असलो, तरीही आपण चांगलं दिसणं किंवा आपल्या स्वतःला ना चांगलं फील होणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी थोड्याफार या गोष्टी आपल्याला करावीच लागतात. रंगरंगोटी म्हणा किंवा मग स्वतःची काळजी म्हणा. तर मॉइश्चरायझर लावा, सनस्क्रीन लावा, छान असा परफ्यूम लावा, लिप बाम लावा, याने ना खूप छान वाटतं, एक प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला स्वतःला ना एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. तर आता मी सकाळी जे रुटीन फॉलो करते तेच तुमच्याशी शेअर केलं आहे. याचप्रमाणे रात्रीही फक्त पाच मिनटं द्यायचे आहेत आणि याप्रमाणे स्वतःची काळजी घ्यायची आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घेणार नाही, पर्सनल केअर करणार नाही, तोपर्यंत तुम्ही दुसऱ्याचीही काळजी घेऊ शकणार नाही. आणि या गोष्टी तुम्हाला रेग्युलर फॉलो करायच्या आहे. केस धुतले असतील तर छान सीरम लावा, त्यामुळे केस शाईन करतात. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं मी बोलले की पर्सनल केअरमध्ये बऱ्याच अशा गोष्टी येतात, पण आपण थोड्याफार गोष्टी म्हणजे अगदी पाच ते दहा मिनटं काढून सकाळच्या वेळी हे आपलं पर्सनल केअर किंवा पर्सनल एक रुटीन फॉलो करायलाच हवं. यामुळेही आपल्यामध्ये बरेच चेंजेस होतात, आपली पर्सनॅलिटी चेंज होते, आपल्याकडे बघण्याचा स्वतःचाच दृष्टिकोन चेंज होतो आणि आपण स्वतःलाच स्वतः खूप आवडतो. हॅबिट नंबर फोर, पूजा. आपण कितीही बिझी असलो, कितीही मॉडर्न असलो तरी आपली संस्कृती, आपली भारतीय संस्कृती आपण विसरत नाही. आपल्याला जे संस्कार मिळाले आहेत, आपण जे आपल्या आईला करताना बघितलं आहे, त्यातलं काही ना काही आपल्यात येतं आणि त्या गोष्टी आपण आपसुकच फॉलो करत असतो. तर पर्सनली मला तरी देवपूजा करायला खूप आवडते आणि माझ्याकडे बऱ्यापैकी आता देव आहेत आणि यानंतर मी देव घेणारही नाही आहेत, कारण माझं जे देवघर आहे ते मोठं आहे, पण मला सुटसुटीत आवडतं. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी पूजा झाली आहे आणि सकाळी सकाळी आंघोळीनंतर थोडा वेळ देवपूजेसाठी आपण दिला ना की खूप प्रसन्न वाटतं. आपल्या मनात काय आहे ते आपण देवाला सांगतो. आरती, मंत्र हे सगळं बोलताना आपण सगळं विसरतो. आपल्याला काय दुःख आहे, आपल्या डोक्यात काय विचार आहेत, हे सगळं विसरतो आणि फक्त देवपूजा करत असतो. तर त्यातूनही ना आपल्याला कळत नाही, पण आपल्यात ना एक पॉझिटिव्ह एनर्जी एंटर करत असते आणि ते केल्यानंतर आपला पूर्ण दिवस हा पॉझिटिव्ह जातो. त्यामुळे मला तरी सकाळची संध्याकाळची दिवाबत्ती करायला खूप आवडतं. पूर्ण घरात प्रसन्न आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. सो मला माहिती आहे की माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्या गृहिणी आहेत किंवा ज्या वर्किंग आहेत त्याही करत असतील, पण त्यांना तेवढा वेळ मिळत नाही. पण आपल्याला वेळ मिळतो तर मस्त अशी पूजा करा, देवाजवळ धूप अगरबत्ती लावा, आरती करा, खूप प्रसन्न आणि खूप छान वाटेल आणि आपल्यात एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतं. Habit number five, meal planning. सकाळी उठलं की आपल्याला स्वयंपाकाची, डब्यांची खूप घाई असते आणि त्यासाठी जर आपण आधीच प्रिपरेशन करून ठेवली, आधीच तयारी करून ठेवली, जसं या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी बऱ्याचशा अशा टिप्स शेअर केल्या आहेत की ज्यामुळे तुमचं जे मील आहे ते लवकर बनू शकतं आणि काय प्लॅनिंग तुम्ही करायची आहे हे सगळं त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलं आहे. तर थोडीफार भाजीची तयारी, लसूण सोलून ठेवणे, बऱ्याच अशा गोष्टी आहेत. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. मी सगळ्यात शेवटी त्याची लिंक देते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही तुम्हाला मिळेल. त्या व्हिडिओमुळे तुम्हाला खरंच हेल्प होईल आणि रोजचं जे मील प्लॅनिंग आहे त्यासाठीही बरीच अशी मदत होणार आहे. जर आपण आधीच मील प्लॅनिंग करून ठेवली तर वेळेवर आपला तेवढा वेळ जाणार नाही आणि आपली कामंही पटापट होतील. त्यामुळे किचनमध्ये आपल्याला जास्त वेळ उभं राहण्याची किंवा आज काय बनवायचं याचा विचार करण्याची गरज पडणार नाही आहे. तर जे आपण आधीच विचार करून ठेवला आहे आपण तेच करायला घेतो. येस, रात्रीचा प्रश्न आपल्या सगळ्याच स्त्रियांना असतो, कारण रात्री ना थोडंसं आपण जे काही डिनर करतो ते आपल्याला हलकं फुलकं हवं असतं. त्यामुळे आपल्याला विचार पडतो की काय करायचा. तो प्रश्न माझाही आहे, पण ॲटलिस्ट सकाळसाठी, कारण सकाळची सगळ्यांनाच घाई असते, म्हणून सकाळचं मील प्लॅनिंग ॲटलिस्ट एका दिवसाचं तरी तुम्ही नक्कीच करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी त्यानंतरचं. असं जर केलं तर तुमचाच भरपूर वेळ वाचेल आणि तुम्हाला वेळेवर विचार करण्याची गरज पडणार नाही. नक्की ट्राय करा आणि तो व्हिडिओ बघायलाही अजिबात विसरू नका. Habit number six, spend time with family. आजकाल आपण सगळेच इतके बिझी झालो आहेत ना, सकाळी मुलं शाळेत जातात, हजबंड ऑफिसला जातात, मुलं आल्यानंतर त्यांची ट्युशन, एक्स्ट्रा क्लासेस, त्यांचा अभ्यास, हजबंड ऑफिसवरून लेट येतात आणि त्यानंतरही बऱ्याच जणांना आल्यानंतर कामं असतात. त्यामुळे कॉन्व्हर्सेशन इतकं कमी झालं आहे. त्यामुळे फॅमिली टाईम ना आता खरंच खूप महत्त्वाचा आहे. एकमेकांना वेळ देणं, एकमेकांशी गप्पा करणं. किती दिवस झाले की तुम्ही तुमच्या मुलांसोबत सगळे मिळून असे खेळले नाही किंवा गु-, गप्पा केल्या नाहीत, जेवताना एकत्र बसले नाहीत, असं बरेचदा होतं. कारण सगळ्यांच्या वेळा ना इतक्या वेगवेगळ्या असतात की सगळ्यांना एकत्र बसून जेवणंही पॉसिबल नसतं. त्यामुळे या गोष्टी तुम्हीच जुळवून आणू शकता आणि त्या गोष्टी इम्प्लिमेंट करू शकता, कारण फॅमिली टाईम खूप महत्त्वाचा आहे. आजकाल म्हणजे एकत्र बसलोही तरी आपापले मोबाईल बघितले जातात.
तर या गोष्टींना तुम्हीच रोख घालू शकता, त्यावर बंधन घालू शकता आणि आपला फॅमिली टाईमसाठी एक वेगळा वेळ काढू शकता, कारण आजकाल ना त्याची खूप गरज आहे. मुलांनाही तुम्ही शाळेतून आल्यानंतर लगेच डबा फिनिश केला का, आज काय शिकवलं हे विचारण्यापेक्षा ना त्यांना विचारा की आज काय मज्जा झाली स्कूलमध्ये, आज काय स्पेशल झालं. तर बघा किती पटापट तुमच्याशी बोलायला लागेल. आणि तेच तुम्ही शाळेत काय शिकवलं, डबा फिनिश केला का, हे केलं का, ते केलं का, असे जर केलं ना तर ते तुमच्याशी बोलणारही नाहीत. मीही असेच करायचे पहिले, पण आत्ता मी डब्याबद्दल काय शिकवलं हे विचारत नाही, तर काय मज्जा केली, काय स्पेशल झालं हे सगळं विचारल्यानंतर त्याला बोलायला लावते आणि त्यानंतर मग हळूच आपण हे प्रश्न विचारू शकतो की आज काय शिकवलं, आज काय अभ्यास करायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे काय होतील, मुलंही आपल्याशी बोलतील, कॉन्व्हर्सेशन कर करतील आणि शाळेतल्या त्यांच्या गोष्टीही सांगतील. तर हा टाईम ना खरंच खूप महत्त्वाचा असतो. जर खरंच या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Habit number seven, gardening. आता सध्या बरेच जण फ्लॅट सिस्टममध्ये राहतात. छोट्याशा बाल्कनीमध्ये जी काही झाडं लावायची आहे, प्लांट्स लावायची आहे, तेवढंच आपण करू शकतो. पण तेच जर स्वतःचं घर असेल, म्हणजे आपल्या लहानपणी आजूबाजूला आपण किती झाडं बघायचो, त्यावेळी ना त्या झाडांबद्दल एवढी आतुरता किंवा एवढं नवलही वाटायचं नाही, आपण त्याकडे बघायचोही नाही. पण आत्ता आपल्या बाल्कनीतले जी झाडं आहेत त्या बाल्कनीतल्या झाडांपैकी एखादं फूल उमललं, नवीन पालवी फुटली, नवीन काहीतरी बघायला मिळतं ना, तेव्हा इतका आनंद होतो. ज्यांना गार्डनिंगची, प्लांट्सची आवड असेल ते नक्कीच रिलेट करू शकत असतील. आणि फक्त सुंदर दिसावं यासाठी नाही, तर खरंच या प्लांट्समुळे ना आपल्या घरात खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. जेव्हा आपल्याला उदास वाटतं किंवा काही विचार येतात, बरेचदा असं होतं की काही विचार, उदास वाटणे या गोष्टी होतात, तुम्ही या प्लांट्सजवळ जा, थोडं त्यांच्यामध्ये ना थोडासा वेळ उभं जरी राहिलं ना आपण, तरी आपली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती आपोआप चेंज होते पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये. त्यांना थोडं पाणी घाला, नवीन फूल आलं आहे का, नवीन पालवी आली का, इतका आनंद होतो ना, असं वाटतं की घरात काहीतरी मस्त नवीन झालं आहे आज. तर घरात थोडीफार प्लांट्स तर असलीच पाहिजे आणि इनडोअर असू देत किंवा आउटडोअर असू देत, कशीही प्लांट ठेवा, पण त्यामुळेही आपल्यामध्ये ना एक वेगळाच बदल होतो, खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते, प्रसन्न वातावरण असतं पूर्ण घरातलं.
त्यानंतर खूप महत्त्वाची अशी habit number eight, take a time for yourself. आपण ना आजकाल स्वतःसाठी वेळ द्यायलाच विसरतो. आपण आपल्या घराची काळजी घेतो, आपल्या गार्डनची काळजी घेतो, आपल्या किचनची काळजी घेतो, सगळं घर आवरतो, आपल्या घरातील फॅमिली मेंबर्सचीही काळजी घेत असतो, पण आपण स्वतःला काय करायचं आहे याकडे कधी लक्ष देतो का? त्यामुळे हा जो इव्हिनिंग टाईम असतो ना, तो टाईम आपण आपल्या स्वतःसाठी ठेवायचा. म्हणजे स्वतःला काय करायचं आहे, आपली काय आवड आहे, आणि या गोष्टी नसतील तर इव्हिनिंग वॉकला जा, आपले काही मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यासोबत वेळ घालवा, छान बुक वाचायचं असेल तर ते करा, किंवा मग इतर कुठली मस्त तुमची हॉबी असेल तर त्याचा क्लास जॉईन करा, किंवा स्वतःच काहीतरी असं आपलं हॉबी जोपासण्याचा प्रयत्न करा. आपल्याला ना स्वतःसाठीही काहीतरी करायचं असतं. आपण इतरांसाठीच जर सगळं करत राहिलो तर आपल्यामध्ये ना सारखा गिल्ट येतो की मी दुसऱ्यांसाठीच करत असते, आणि हे आपणच स्वतःला स्वतः सांगतो. त्यामुळे हा विचार डोक्यात न आणता जर आपण स्वतःसाठीही वेळ दिला तर हा आपल्या डोक्यात विचार येणार नाही आणि आपल्या आवडीही आपण जपू शकतो. त्यामुळे जी कुठली तुमची आवड असेल आणि तुम्हाला करायचं असेल, काही नवीन शिकायचं असेल तर या वेळेत तुम्ही नक्कीच शिकू शकता. स्वतःसाठी वेळ देणंही खूप महत्त्वाचं असतं. तर हा सगळ्यात मेन पॉईंट आहे सगळ्या पॉईंट्सपैकी हा पॉईंट. बरीचशी अशी लेडीज आहेत, म्हणजे बऱ्याच लेडीज आहेत ज्या की करत नाही, पण तो पॉईंट ना खरंच खूप महत्त्वाचा आहे, याकडे खरंच लक्ष द्या. त्यानंतर हॅबिट नंबर नाईन जी पर्सनली मला खूप आवडते ती म्हणजे अर्ली डिनर. कारण अर्ली डिनर तसंही आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे, पण आपण काय करतो, अगदी निवांत आठच्या नंतर साडेआठ नंतर स्वयंपाकाची सुरुवात करतो, साडेनऊ दहा वाजता जेवणे, त्यानंतर मग किचनची क्लिनिंग आणि हे सगळं करता करता आपल्याला साडेदहा अकरा वाजतात आणि त्यानंतर मग लगेचच झोपणे. हा जो पॅटर्न आहे तो मला स्वतःला आवडत नाही. त्यामुळे साडेसात ते आठ वाजेपर्यंत माझा स्वयंपाक होतो आणि त्यानंतर लगेचच आम्ही जेवतो, कारण जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये कमीत कमी दोन ते तीन तास तरी असलेच पाहिजे. त्यानंतर आमचा वॉक असतो, वॉकमध्येही आम्ही फॅमिली टाईमच स्पेंड करतो, तोही खूप महत्त्वाचा वेळ आहे. आणि या सगळ्या गोष्टी केल्यामुळे ना हा वेळ मिळतो, म्हणजे वॉक करणे किंवा मग एकत्र वेळ घालवणे. त्यामुळे नुसतं किचनमध्ये किंवा मग आधी असा वेळ न वाल घालवता या गोष्टी जर आपण लवकर केल्या तर आपल्या आरोग्यासाठीही चांगलं आहे. तसं तर साडेसात आठ वाजता जेवायला हवं, पण पॉसिबल होत असेल, जेवढं शक्य होत असेल तेवढं लवकर करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर खूप छान सवय आहे. जर ही सवय तुम्हाला लागली ना तर आपसुकच तुमचं वेटही थोडं कमी व्हायला लागेल, कारण लवकर जेवणे ही सगळ्यात चांगली सवय आहे रात्रीच्या वेळी.
त्यानंतर सगळ्यात शेवटची habit number ten, sleep early. जसं मी बोलले की आपल्याला लवकर जेवायची सवय असली पाहिजे, त्याचप्रमाणे लवकर झोपणेही आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. म्हणजे आठ वाजता जेवून नऊ वाजता झोपायचं असं मी म्हणत नाही आहे, पण साडेदहा अकरा वाजता झोपलो तर आपली पूर्ण झोप होते आणि उद्याचा जो दिवस मिळतो आपल्याला तो फुल एनर्जी मिळते त्या दिवसासाठी. पण आपण जेवणच उशिरा केलं म्हणजे नऊ दहा वाजता आणि आपण झोपायला बारा नंतर किंवा एक नंतर झोपलो तर ते आपल्या आरोग्यासाठी पहिले तर चांगलं नाही आहे आणि त्यामुळे आपली झोप होणार नाही आणि सकाळी मग आपला जो मूड असतो किंवा जी आपली एनर्जी असते ती हाय नसते. त्यामुळे जेवढं शक्य होत असेल ना, म्हणजे इव्हिनिंगचा वेळ, त्यानंतर रात्रीची जेवणाची वेळ, झोपायची वेळ, याचं ना खरंच एक वेळापत्रक बनवा आणि रेग्युलर रूल्स अँड रेग्युलेशन आजकाल आपण फॉलो करत नाही, पण याची ना खरंच या रात्रीच्या वेळी तरी खूप गरज असते. आपण झोपत नाही तोपर्यंत आपल्या घरातली जी लहान मुलं असतात तीही झोपत नाही, त्यांनाही तशीच सवय लागते. त्यामुळे ही सवय टाळण्यासाठी आपल्याला चांगली सवय असायलाच हवी. तर असे होत्या आजच्या माझ्या या दहा सवयी. खरंच या तुम्ही करून बघा. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी यापैकी बऱ्याचशा गोष्टी करतही असतील, पण ज्या गोष्टी तुम्ही करत नाही त्या करायला सुरुवात करा आणि बघा तुमच्याही आयुष्यात स्वतः तुमच्यामध्ये बरेचसे बदल आणि तेही चांगले बदल तुम्हाला जाणवतील. तर आता मी व्हिडिओला इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका, मला खूप आवडतात तुमचे कमेंट्स वाचायला. चला मग उद्या भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.